पितृदोष म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमधून पाहूया. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष, जाणून घ्या त्याची काही कारणे आणि काही उपाय. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्यांच्या जीवनकाळामध्ये सर्व प्रकारची संकटे येत असतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष असे म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकीच एक म्हणजे हा पितृदोष. पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना हा करावा लागतो. हे केवळ एका पिढीतून नाही तर पिढ्यानुपिढ्या चालू आहे. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीमध्ये भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होत असतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकटे, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी या येत असतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्यांच्या जीवनकाळामध्ये सर्व प्रकारची संकटे येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यामधून बाहेर पडू शकत नाही. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष चालू आहे त्यांनी काही उपाय करून बघितले पाहिजेत, म्हणजे या समस्येपासून मुक्ती नक्कीच मिळू शकते. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात झाली आहे. यावर्षी पितृपक्ष हा सोळा दिवसांचा आहे, जो अश्विन महिन्याच्या अमावास्या तिथीला संपतो. या दिवशी पितरांची पूजा आणि श्राद्धसुद्धा केले जाते. असे मानले जाते की पितृपक्षाच्या काळामध्ये पितर हे पृथ्वीवर येत असतात, त्यामुळे त्यांना श्राद्ध करून मोक्ष प्राप्त होतो. चला तर आज जाणून घेऊया हा पितृदोष का होतो, याची काही कारणे आणि पितृदोष करण्यासाठी काही उपाय.
या कारणांमुळे पितृदोष लागू शकतो. नंबर एक, धार्मिक स्थळातील म्हणजेच एखाद्या मंदिराजवळील पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास पितृदोष हा लागू शकतो. नंबर दोन, तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो. नंबर तीन, तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरला असाल किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष हा नक्की लागू शकतो. नंबर चार, तुम्ही जर का सापाची चुकी नसेल आणि साप मारला तरी देखील तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो. आता आपण पाहू पितृदोषाची काही लक्षणे. ती लक्षणे असे आहेत की नंबर एक, मुले नसणे. अनेक उपाय करून देखील एखाद्या जोडप्याला अपत्यसुखापासून वंचित ठेवले जात असेल किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मूल जन्माला येताच मरतात. नंबर दोन, तोट्यात असणे. पितृदोषामुळेही व्यवसायातून, नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान हे होऊ शकते. नंबर तीन, कुटुंबात मतभेद. घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टींवरून वाद होत असतो. वाद होत असेल तर त्याला देखील पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. नंबर चार, वारंवार आजारी असणे. घरात उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी कोणीही वारंवार आजारी असणे. नंबर पाच, अविवाहित राहणे. लग्नात कुठला ना कुठला अडथळा हा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचते किंवा अविवाहितच राहू शकतो. नंबर सहा, अपघात घडतो. पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांनाही सामोरे जावे लागते. आता आपण काही उपाय देखील पाहू. या उपायांनी पितृदोषापासून मुक्ती मिळेल, नक्की बघा. नंबर एक, रोज हार अर्पण करा. तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर पितरांचा फोटो दक्षिण दिशेला लावा. यासोबत रोज पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्मरण करा. नंबर दोन, पिंपळात पाणी अर्पण करा. दुपारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, म्हणजेच पाणी अर्पण करावे. यासोबतच फुले, अक्षता, दूध, गंगाजल आणि काळे तीळ देखील अर्पण करून पितरांचे स्मरण करावे. नंबर तीन, दिवा लावावा. रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावावा. जर तुम्ही रोज जाळू शकत नसाल तर पितृपक्षातील जवरा अवश्य जाळून टाकावा.
नंबर चार, गरीब मुलींचे लग्न लावावे. पितृदोषापासून मुक्ती हवी असेल म्हणजेच मिळवण्यासाठी गरीब मुलींचे लग्न लावा. वैवाहिक जीवनात कोणाची मदत केल्याने देखील पितृदोषातूनही नक्की सुटका होईल. त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येतात, पण कोणी एवढं खर्च करण्यात सक्षम नसेल म्हणजेच कोणी करू शकत नसेल तर काही सोपे आणि स्वस्त उपाय करून याचा प्रभाव कमी केला जाऊ शकतो. तर हे पहा. नंबर एक, आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असल्यास त्या व्यक्तीने घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय नातेवाईकांचा म्हणजे पितरांचा फोटो लावून त्यावर हार चढवावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. नंबर दोन, स्वर्गीय नातेवाईकांच्या निर्वाण तिथीवर गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन करवावे. भोजनामध्ये त्या मृतात्म्याचा आवडता पदार्थ सामील करावा. नंबर तीन, त्यांच्या तिथीवर शक्य असल्यास गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान जरूर करावे. नंबर चार, पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फूल, अक्षता, दूध, गंगाजल आणि काळे तीळ चढवावे. स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर पाच, सोमवारी सकाळी अंघोळ करून बिना चप्पल शिवमंदिरात जाऊन आकड्याचे एकवीस फुलं, कच्ची लस्सी, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. एकवीस सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. नंबर सहा, पूर्वजांच्या नावावर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार लावल्याने किंवा गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत केल्यानेही आपल्याला पितृदोषाचा प्रभाव कमी होतो, त्याचा लाभ नक्कीच मिळू शकतो.